भाजप युवा मोर्चाच्या वतीने सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान लातूर शहर व जिल्हाभरात सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येत आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी प्रत्येक मंडलामध्ये भारत मातेची विधिवत पूजा करून या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. प्रत्येक महाविद्यालयामध्ये स्टॉल उभारून तसेच शिबिरे घेऊन सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येणार आहे. प्रत्येक मंडळाला पाच हजार सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे आणि लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेला भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, सदस्य नोंदणी अभियान अभियानाचे मराठवाडा प्रमुख अजित पाटील कव्हेकर, जिल्हा प्रभारी कुणाल मराठे, दत्ता चेवले आदींसह भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
संघटन पर्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत जे काय पक्षाने दिलेला आराखडा आहे त्यामध्ये वयोगट अठरा ते पंचवीस ची जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून कमीत कमी टार्गेट पाच हजार या पद्धतीने भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या प्रत्येक मंडळाध्यक्षाने, जिल्हा कार्यकारिणीने, जिल्हा अध्यक्षांनी जबाबदारी घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य नोंदणी कसं अभियान हे कसं यशस्वी होईल ते पार पाडण्यासाठी जे काय गोष्टी आहेत त्या पद्धतीने आज करायचं आहे. तर त्यामध्ये सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीचे आपल्याला एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर घेणे, लातूरच्या प्रत्येक कॉलेजेसवर पाच ते सात कॉलेज जे काय मोठमोठे त्या ठिकाणी उद्या सव्वीस जानेवारीपासून ते एकोणीस फेब्रुवारीच्या दरम्यान पुढेही अविरत चालणार आहे. नॉनस्टॉप भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अंतर्गत स्टॉल लावून नवीन कमी वयोगट अठरा ते पंचवीसच्या वयोगटातील विद्यार्थ्यांची संख्या, जे नवीन मतदार आहेत किंवा जे नवीन भारत नवीन त्याला आणखी राजकीय दृष्ट्या आले नाहीत अशांना सभासद करणे आणि भारतीय जन-, जनता पार्टीची संलग्न करून घेणे हा, हा जो अजेंडा आहे भारतीय जनता पार्टी त्याच्या अंतर्गत आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झालो.
भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्य नोंदणी अभियान हे संबंध देशभरामध्ये चालू आहे. संघटन पर्व या अंतर्गत जास्तीत जास्त सदस्य संख्या भारतीय जनता पार्टीची वाढवणं हे मुख्य उद्दिष्ट या अभियानाचं आहे. खरं म्हणजे दर तीन वर्षाला भारतीय जनता पार्टी संघटनात्मक बांधणी करते, संघटनात्मक रचना करत असते. त्याच अनुषंगानं या यावेळेस दोन हजार पंचवीस संघटन पर्व युवा मोर्चा म्हणून आम्ही जास्तीत जास्त अठरा ते पंचवीस वयोगटाच्या युवांना भारतीय जनता पार्टीसोबत कसं जोडता येईल या अनुषंगानं एक परवा दिवशी आमचे सन्माननीय प्रदेशाचे महामंत्री, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश प्रभारी सन्माननीय विक्रांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संभाजीनगर या ठिकाणी बैठक झाली. तर या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला आगामी कार्यक्रम दिला आहे.
जास्तीत जास्त युवकांना भारतीय जनता पार्टीशी कसं जोडता येईल, अठरा ते पंचवीस वयोगटातील जे युवा आहेत तर त्यांना भारतीय जनता पार्टीशी जोडणं हे मुख्य उद्दिष्ट युवा मोर्चाचं आहे. तर यासाठी युवा मोर्चा सातत्यानं प्रयत्न करत असते, पण आगामी कार्यक्रमामध्ये आगामी कार्यक्रम कसे असतील तर त्यांनी त्या कार्यक्रमाचा आराखडा त्या ठिकाणी दिला आहे. खरं म्हणजे सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून ते एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती या कालावधीमध्ये हे अभियान या ठिकाणी युवा मोर्चा राबवणार आहे. तर विशेष सण आणि विशेष दिवसासाठी विशेष कार्यक्रम या ठिकाणी आहेत. तर सव्वीस जानेवारी रोजी उद्या भारतीय जनता युवा मोर्चा तर शहरातली मंडळ किती, शहरामध्ये आठ मंडल आहेत आणि ग्रामीण भागामध्ये लातूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये तेरा मंडल आहेत. तर तेरा अधिक आठ एकवीस मंडलामध्ये प्रत्येक मंडलामध्ये किमान दहा ठिकाणी सव्वीस जानेवारी याच्या दिवशी भारत मातेचं पूजन त्या ठिकाणी होणार आहे. तर प्रत्येक मंडलामध्ये भारत मातेचं पूजन होईल दहा ठिकाणी. तर दहा ठिकाणी त्या त्या भागातील अठरा ते पंचवीस वयोगटातील युवांना सर्वांना एकत्र बोलून त्या ठिकाणी भारत मातेचं पूजन करणार आहोत आणि त्यांची सदस्य नोंदणी करून घेणार आहोत. हा एक सव्वीस जानेवारीचा उद्दिष्ट आहे. त्या त्यानंतर एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. गणेश जयंतीच्या निमित्तानं आपल्या प्रत्येक मंडलामध्ये ज्या ज्या ठिकाणी गणेश मंदिर आहेत त्या ठिकाणी सर्व भाविक भक्त त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्या ठिकाणी सुद्धा अठरा ते पंचवीस गटातील जे युवा आहेत आणि इतर सुद्धा त्यांची सदस्य नोंदणी करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. त्यासोबतच एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे शिवजयंतीचं आकर्षण संबंध युवकांमध्ये असतं. त्यामुळं प्रत्येक मंडला ठिकाणी मंडलाच्या ठिकाणी किमान दहा ठिकाणी एका मंडलामध्ये दहा ठिकाणी शिवजयंती त्या ठिकाणी युवा मोर्चातर्फे साजरी केली जाणार आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्तानं जास्तीत जास्त युवकांना या जयंतीच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेऊन त्यांची अठरा ते पंचवीस वयोगटातील युवांची त्या ठिकाणी नोंदणी आम्ही युवा मोर्चा म्हणून करून घेणार आहोत.